बातमी अकोल्यामधून. अकोल्यामध्ये अकोट ते पोपटखेड मार्गाची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. अकोला जिल्ह्यातील अकोट ते पोपटखेड मार्गाची दुरवस्था झाल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे आहेत. या खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे वाहतूक करणाऱ्या नागरिकांना या रस्त्यांवरून चालताना चांगलाच त्रास सहन करावा लागतोय. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी, पाहूया.
पहिल्या पावसात जे आहे ते रस्ता उखडलेला आहे आणि याचा जे प्रत्येक प्रत्यक्ष जे अनुभव जर घ्यायचा असेल तर आपण स्वतः यावं. अकोट ते हरिसाल धारणी जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याची दुर्दशा पहा, आपण जवळून बघू शकतो की इतके मोठे मोठे खड्डे अ, पडलेले आहेत. हा हा रस्ता जो आहे तो फक्त बांधून जो आहे ते सहा ते आठ महिने या रस्त्याला झालेले आहेत आणि या रस्त्याची जी दुर्दशा झालेली आहे असं वाटतंय की हा रस्ता बनलेलाच नाही आहे, अस्तित्वातच नसलेला असा रस्ता हा आपल्याला पाहायला मिळतोय. हा जीवघेणा जीवघेणा रस्ता याला म्हणावं लागेल. महामार्ग नसून हा जीवघेणा महामार्ग आहे असंच याला म्हणावं लागेल. रस्त्याला जाताना जे आहे नागरिकांच्या अ, पाठीच्या मणक्याचा आजार, अ, त्याच्यानंतर जे आहे धूळ डोक्यात ज- डोळ्यात जाऊन जे आहे अपघातांचं प्रमाण सुद्धा याच रस्त्यावर झालेलं आहे. रात्रीचं जे आहे ते अपघातांचं प्रमाण या महामार्गावर अ, झालेलं आहे. जीव घेणा रस्ता आहे आणि प्रशासना प्रशासनाने जे आहे याकडे लक्ष द्यावं असं स्थानिकांचं म्हणणं आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.